क्रांतिकारी कट्टर जय भीम. तर भावांनो आणि बहिणीनो, एक व्हिडिओ व्हायरल होतोय की त्याच्यामध्ये म्हणतायत की दुसऱ्या दिवशी जर तुम्ही कामाला नाही गेले तर तुमच्या चपातीला तेल भेटत नाही. बरोबर आहे का? मला वाटतंय त्या भावाचा मेंदूच उलटा बसवलेला आहे. चपातीलाच तेल काय? तर भावा, तू आमच्या गल्लीत गेलता कशाला? भीक मागायला गेला होता आणि त्या भीक दिलेल्या तुकड्यावरनं तुला कळलं की आमच्या चपातीला तेल नाही. चपातीला तेल भेटतं रे आम्हाला भरपूर, पण ते तेल आम्ही जपून ठेवलंय. कशासाठी माहितीये का? तुमच्यात ओतण्यासाठी. तू कधी येतोयस फक्त सांग, शेगडी गरम करायला लगेच आमचे भाऊ तयारच आहेत. कुठलाही विषय झाला की लगेच जातीला मध्ये घ्यायचं. आम्हाला कुण्या जातीबद्दल काहीच नाही, आम्ही सगळ्यांना समानच जाणतो. आलं का लक्षात? आणि दुसरी गोष्ट, जर तुला रागच असेल ना कुण्या जातीवरती, तर तू डायरेक्ट त्या जातीचं नाव घेऊन बोल. मग तुमचे खालून कसे तुकडे होतात ना आणि मोजायला किती लोक लागतात ते तुम्ही फक्त काउंट करायचे. आलं का लक्षात? झुकणारी जात नाही ही, लक्षात ठेवा. परत एकदा जय भीम, जय शिवराय.